हॅलो, नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर स्टार प्रवाहाचे पुरस्कार हो- सोहळे होणार आहेत आणि त्याच निमित्ताने सावनी माझ्यासोबत आहे, म्हणजे अपूर्वा. अपूर्वा, कशी आहेस?
मी मस्त. <chuckles>
अपूर्वा, मस्तपैकी आता डान्स रिहर्सल सुरू होती तुझी, बघितली आहे, किती दमछाक झाली आहे.
येस. <chuckles>
आणि खरं सांगायचं ती सिरियलचं सगळं शूट करून आता सगळं सांभाळून पुन्हा एकदा तेवढ्याच हिमतीने डान्स रिहर्सल करायची आहे.
हो.
किती दमछाक सुरू आणि किती मजा येते अपूर्वाला.
हो, खूप अ, टायरिंग नक्कीच आहे. पण अ, I guess जे आम्ही रोज करतो शूटिंग बारा बारा तास अ, आम्ही शूटिंग करतो. त्याच्या पलीकडे जाऊन एखाद्या गाण्यावरती परफॉर्म करायला मिळणं आणि त्याची रिहर्सल याची एक वेगळी गंमत आहे. I know it is little hectic, पण अ, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आहे दोन हजार चोवीस आणि अ, या सोहळ्यात अ, प्रवाहाचे सगळे अ, मित्र, मैत्रिणी सगळे एकत्र येतो आणि हा सोहळा आम्ही एन्जॉय करतो. तर त्यात परफॉर्म करायला मिळणं हीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि यंदाच्या अ, सोहळ्यात मी एका उडत्या गाण्यावरती परफॉर्म करणार आहे. त्यामुळे मी खूप एक्सायटेड आहे.
येस, नक्कीच. आणि थोडीशी झलक आम्ही बघितली आहे की किती मस्तपैकी ही नाचणार आहे आणि मस्तपैकी तू नाचतेस आधीच छानपैकी, अशी मस्तपैकी हे करतेस.
<laughs> हो.
काय त्यावेळेच्या आठवणी आठवल्या शाळेच्या गॅदरिंगच्या वेळेच्या, काही केले असशील स्टेज परफॉर्मन्स शिक्षकांनी सांगितलेले?
हो, नक्कीच, नक्कीच. म्हणजे अ, नाटकात मी कधी भाग नाही घेतला शाळेत असताना, पण मी डान्समध्ये नक्कीच घेतलेला आहे. आणि अ, कधीच मी अशी बॅकस्टेज किंवा ब बॅक डान्सर वगैरे नव्हती.
मागे मागे डान्सर.
I used to always be मध्ये सेंटर. त्यामुळे आपण चुकून चालणार नाही आणि ना आपल्याला राईट आणि लेफ्ट कुठे बघता येणार आहे. सो मे बी कुठेतरी रिदम सेन्स नक्कीच आहे. पण आता इतका डान्सचा टच राहिला नसल्यामुळे कदाचित अ, थोडं अफेक्ट करतं. पण येस, तरी आम्ही पटकन अ, कारण वेळच नाही आहे ना, त्यामुळे पटकन पिकअप करावंच लागतं.
पण आ- आताही तेच आहे, तूच एकटी डान्स करणार आहेस आणि एकटीच मंचावर असणार आहेस, याचा स्ट्रेस आहे की आनंद आहे?
<laughs> हो. नाही, आनंद आहे.
<laughs>
मला खरंच आनंद आहे. कारण अ, इतर अ, जे आमचे कलाकार आहेत त्यांना कधी-कधी कपल डान्स करावा लागतो किंवा दोन अ, अभिनेत्री एकत्र परफॉर्म करतात. इथे खलनायिका म्हणून मी एकटीच परफॉर्म केल्यामुळे अ, एक अ, नक्कीच कोऑर्डिनेशन कोणाबरोबर नाही आहे याची भीती नाही आहे. अर्थात माझ्याबरोबर जे माझे डान्सर्स असणार आहेत त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन ठेवावं लागणार, तर तो स्ट्रेस आहेच. पण I am sure की अ, सोहळा येईपर्यंत I will be done with the rehearsals. Yeah.
Yes, नक्कीच. आणि अ, मालिकेत तर बघतेच आहे, मालिकेत काय म्हणजे लुक आहे अपूर्वाचा. मला तर खरं सांगू तर हसू येतं आधी अपूर्वाला असं बघून. तू स्वतःला बघतेस वेगवेगळ्या हेअरस्टाईलमध्ये, कसं वाटतं तुला?
हो, हो. आणि अ, खूप मस्त वाटतं कारण अ, हे असं एक पात्र आहे सावनी, अ, जी खूपच ग्लॅमरस आहे आणि इतकं करताना मजा येते की कधी-कधी आपल्याला फ्लॅशबॅक दाखवावा लागतो.
हां.
आणि कट्टू मी इतकी गरीब, साधी, भोळी, एक वेणी, अ, अगदीच नो मेकअप अशा लुकमध्ये असते.
आणि कट्टू सावनी करंट आत्ताची अशी जर जेव्हा आपल्याला दाखवायची वेळ येते तेव्हा वेगवेगळ्या कलरचे लायनर्सच येतात, वेगवेगळे हेअरस्टाईलच येतात, वेगवेगळ्या साड्या आणि it's completely वेगळा लुक. म्हणजे ह्याच्या आधी ज्या मी मालिका केल्या आहेत किंवा ज्या पात्रासाठी मी खूप जास्त ओळखली गेली आहे त्या पात्राला विसरून एका वेगळ्या पात्रात संचारून त्या पात्रालाही प्रेक्षकांच्या मनात त्याचं घर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप मोठा टास्क आहे आणि I think I am successfully doing it.
हां, कारण ते पात्र आता आमच्या डोक्यात असं राहतंय आणि हसू पण येतंय आणि मजा म्हणजे राग पण येतोय त्या पात्राचा.
<laughs> हो. हां. हो, म्हणजे मला असं वाटतं की एवढी छान सजते ही सावनी वेगवेगळ्या हेअरस्टाईल्समध्ये, लायनर्समध्ये आणि वेगवेगळ्या साड्या, आणि शेवटी जाऊन स्वतःचा अपमान करून घेते ग.
हां.
एवढाच काय तो ध्येय वाटतं तिच्या आयुष्याचा. नाही, पण जोक्स अपार्ट, हे सगळं कॅरी करताना ना खूप प्रेशर आहे, कारण मी मुळात तशी नाही आहे.
हां, हां.
हे सतत एक नेल आर्ट करत फिरावं लागतं दर वीस वीस दिवसांनी to look glamorous. So it is not easy, पण हे मेंटेन करतानाही डिफिकल्ट आहे. त्याचबरोबरीने नुसतं दिसणं नाही आहे, ते परफॉर्म करताना त्या वाक्यांमधला अर्थ समजून घेऊन अभिनेत्री म्हणजे तेजू आहे माझ्यासमोर, तेजश्री बरोबर ते सीन करताना मुक्ताला घालून पाडून वागवताना आणि इव्हन सागरला घालून पाडून वागवताना इतकं ते डिफिकल्ट आहे, कारण वाक्यांवर वाक्य बोलतेच आहे सावनी, थांबतच नाही. सो कधी कधी दडपण येतं, पण मजाही तितकीच येते.
मला हे ऐकायला आवडेल की आईच्या रिएक्शन्स कशा असतात?
माझ माझी आई एपिसोड माझ्याबरोबर साधारणतः बघताना असं म्हणते, अशी बघते, काय गरज होती ग हे करायची, का करतेस तू हे असं, असं माझी आई म्हणते.
<laughs>
आणि गमतीशीर आहे, पण तिला पण माहिती आहे की हे सगळं करताना खूप कष्ट आहे आणि बारा बारा तास आम्ही हे करत असतो.
येस, हो.
आणि शेवटी जोपर्यंत तुम्ही त्या कॅरेक्टरच्या प्रेमात नसाल ना, I think तोपर्यंत तुम्हाला ते व्यक्त होणं सोपं नाही आहे. तो कशीही असे ना सावनी, टेढी है पर मेरी है, त्यामुळे मला सावनी आवडते आणि मी अशी नसल्यामुळे मला मजा वाटते, कारण मला फार कोणाच्या आयुष्यात दखल द्यायला आवडत नाही, पण इथे ही तशी आहे. हिला खोचकपणा खूप आहे, दुसऱ्यांच्या आयुष्यात काय घडतंय हे जाणून घ्यायची खूप हौस आहे, अशी ही चोच अशी सावनी आहे. <laughs>
So thank you so much आणि आता प्रभाव पुरस्काराला भेटूच. तुझं आउटफिट काय असेल ते तिथेच कळेल एकंदरीत मला.
येस येस आणि आउटफिटबद्दल मी आता सांगणार नाही, पण yeah it's something surprising.
Yes. Okay. Yes, thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.